नमस्कार, मी vidya patil. आज आपल्याला मी सोप्यात सोपे आणि कमीत कमी साहित्यामध्ये लवकर होणाऱ्या नारळाच्या वड्या मी दाखवणार आहे. तर पूर्वीच्या काळी काय मिक्सर नव्हता, दूध खेडेगावामध्ये जास्त मिळायचं नाही. माझ्या सासूबाई पटापट नारळाच्या वड्या सात सात आठ आठ वड्या नारळाच्या वड्या करायच्या. तर त्या काय करायच्या, नारळ तेव्हा काय मिक्सर नव्हता, बारीक खवणून घेतलेलं हे नारळ आहे. लागणारं साहित्य साखर आणि वेलची पूड एवढंच साहित्य लागणार आहे. तर मी खोबऱ्यावर वेलची पावडर टाकून ठेवते. तुम्ही करून बघा, अगदी सोपं आणि लवकर होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. आता गणपतीचं उत्सव संपला, पुन्हा नवरात्र आहे, प्रसादा वगैरे लागलं तर तुम्ही करून बघता. ह्याच्यात काहीच म्हणजे कटकट नाही. प्रमाण पण मी सांगणार आहे. तीन वाटी नारळ मी आज मिक्सरला काढलेले. आम्ही काय काळं पाट वगैरे असं काही काढत नाही. तीन वाटी खोबरं तर दीड वाटी साखर घेतले. सरळ पाणी घालून पाक करायला ठेवलेलं आहे. तर पाक थोडं घट्ट झालं, समजा कच्चा राहिला तरी ह्याच्यात खोबरं टाकल्यावर तो असं आटून येतं आणि पटापट वड्या पडतात. मी आधी दोन नारळा दोन वाटी किसाचं केलं. हे पहा, सुपिरियर करणं वर पांढरं शुभ्र दिसणं ते तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकताय. त्यात वेलची पावडर मी फक्त टाकले, खोबरं तीन वाटी, दीड वाटी साखर या वाटीने नेहमीच्या. तर हे बघा, पाक होत आलेला आहे. आता आपल्याला नवरात्रात देखील प्रसादाला नारळ वाढवतो, गणपतीतले आहे, खूप गोष्टी आहेत. आणि ह्याला काय खेडेगावातमध्ये कसं खवा, दूध, तूप मुबलक नसायचं. त्या लोकांची सवय कशी काटकसरीनं कमीत कमी साहित्यामध्ये जलद करणाऱ्या गोष्टी त्यांच्याकडून मी शिकले. सगळं साहित्य अवेलेबल आहे, पण मी अशी करून बघितले, मला बरं वाटलं. तुम्ही ट्राय करून बघा. दूध घाला, साय घाला वगैरे या गोष्टी नाही आहे मला लागत. अजून थोडं घट्ट झालं, असं बुडबुडे आले की याला काय पाकाचं वगैरे बघायला लागत नाही. ते नारळ घालून शिजवलं, घट्ट होतं ते थोड्या वेळानं, मग तेव्हा आपण करायचं. मी आता आधी दोन वाटीचं करून बघितलं, हे बघा. आता ह्या तीन वाटी खोबऱ्याचं करणार.
हल्ली असं काय म्हणजे आहेत बऱ्याच रेसिपी दाखवणाऱ्याने दाखवले, दूध घाला, मिल्क पावडर घाला, हे सगळं काही घरात अवेलेबल नसलं तरी ह्या दोन गोष्टी असतात, वेलची, नारळ आणि साखर. येऊ नको बाहेर. गोड गोड खाल्लेलं आहे गणेशोत्सवामध्ये, प्रसाद तर झाला. हा एक प्रसाद ट्राय करून बघा. हे बघा बऱ्यापैकी घट्ट होतं आहे साखरेचं विरघळ, असं काय याला पाकाचं वगैरे भानगड नाही. खोबरं घातलं की शिजतं ते, आपल्याला अंदाज येतो घट्ट होण्याचा. हे ताटाला तूप लावलेलं लावून ठेवलेलं आहे, पटकन होतं आहे. आपल्याला जे सोपं लवकर होणारे प्रकार आहेत ते करायचे, करून बघायचं. एक वाटीचं, दोन वाटीचं, अगदी शुभ्र मऊ खवा घालून वगैरे असं काय नाही आहे. हे आपण चांगल्या झाल्या, खुसखुशीत होतात, लगेच आटून घट्ट गोळा होतोय, आपोआप तूप सुटतं. मी काय तूप वगैरे घालत नाही, फक्त ताटाला तूप घातलेलं आहे, लावलेलं आहे. मुख्य म्हणजे काय, कढई नाही, त्याच तूप लावलेल्या ताटामध्येच वड्या पाडल्या, त्याच्यातच हे केलं. त्याच कढईमध्ये परत साखर पाक केला, खोबरं टाकलं. म्हणजे आपल्याला भांड्यांचा पसारासुद्धा फार पडत. तुम्हाला वाटलं एका वेळेला आपण एवढं करू शकत नाही तर दोनदा करायचं. मी तसंच केलं, एकदा दोन वाटीचं, एकदा तीन वाटीचं.
काम करताना नामस्मरण करायचं, गाणं गुणगुणायचं, आपलं श्रम कमी वाटायला लागतं. एखादा अभंग म्हणा, तुम्हाला आवडलेलं भावगीत म्हणा, आटेपर्यंतचा वेळ जातो. मी तर सतत भजन शिकवते, त्यामुळे भजनच म्हणत असते. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिकारी साधियेल्या साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी रे, देवाची द्वारी उभा क्षणभरी. होतले आपण मनातल्या मनात गुणगुणायचं तोपर्यंत होतंय. थोडं रेसिपीला वेळ लागेल. अंदाज येतो आपल्याला, थोडा गोळा होत आला की ताटात ओतला की झालं. थोडा वेळ राहिले, घट्ट होत राहिले. आवाज करू नका, हळूच तिकडं.
हे पहा, गोळा झालेला आहे. आता मी ताटात ओतणार आहे. त्याच्यापेक्षा फार पुढे कोरडं करायचं नाही, कारण मग थोडं कडक होतं. समजा मऊ राहिलं तर परत थोडं शिजवायचं. ह्याच्यावरनं अंदाज येतो आपल्याला कडेला घट्ट होते ते, तेव्हा वड्या पाडा. तुम्ही हव्या त्या आकाराच्या मी करून ठेवलेलेच दाखवले तुम्हाला, वेळ जाईल म्हणून. आभारी आहे. लाईक करा, शेअर करा आणि ट्राय करा, करून बघा.